प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORK मध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये जे संभाव्य 3 उमेदवार आहेत त्यातील अगदी सर्वपरिचित असणारे, ज्यांना गुरुजी या नावाने सर्वत्र ओळखलं जाते, असे दशरथ पाटील गुरुजी हे आज आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार गुरुजी, MARATHI PRAJA NEWS NETWORK मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
गुरुजी, महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गटातर्फे संभाव्य उमेदवार म्हणून तुमच्या नावाची चर्चा आहे. तुमचं नाव त्या यादीमध्ये समाविष्ट आहे. आत्ताच्या सध्या स्थितीमध्ये ही प्रक्रिया कुठपर्यंत आहे याची जरा माहिती देता का?
आपण जो प्रश्न विचारला की तुम्ही 3 संभाव्य उमेदवार आहेत, नक्कीच आमच्या पक्षाकडून भिवंडी ग्रामीणमध्ये 3 उमेदवार इच्छुक आहेत आणि तिन्ही उमेदवारांची प्रक्रिया निवडणुकीसाठी लढण्यासाठी मातोश्रीपर्यंत गेलेली आहे, सेनाभवनपर्यंत गेलेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये जे पक्षाकडनं जी चाचपणी व्हायला पाहिजे, इकडचे प्रमुख पदाधिकारी असतील, आमचे लोकसंपर्क प्रमुख, लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे असतील, जिल्हा प्रमुख आदरणीय थळे साहेब असतील, तालुका प्रमुख कुंदनदादा पाटील साहेब असतील, इतर महिला वर्ग असेल, इतर त्यासोबत उपजिल्हा प्रमुख असतील, ही जी कोर कमिटीची बैठक मातोश्रीवर सुद्धा झालेली आहे, म्हणजे ज्या उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी म्हणून मातोश्रीने सर्वतोपरीने सगळ्या उमेदवारांची चाचपणी आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये माझं नाव सुद्धा आहे हे मी आवर्जून सांगतो.
गुरुजी, या अगोदर तुम्ही विधानसभा निवडणूक लढवलेली आहे, तर या वेळेस इच्छुक उमेदवार म्हणून आपण काय मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे का?
आपण मला जिथपासून ओळखता, आपण बघितलं असेल की या भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये मी 2009ची आणि 2014ची निवडणूक लढलो. ही निवडणूक लढल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून साधारणतः मी शिक्षक पेशेमध्ये असताना सुद्धा 2003-4 पासून शिवसेनेचं काम करायला चालू केलं. म्हणजे नोकरीमध्ये असताना सुद्धा मी तळागाळामध्ये जाऊन शिवसेनेचं काम करत होतो. अशा परिस्थितीमध्ये 2009ची निवडणूक मी लढलो, त्याच्यानंतर 2014ची निवडणूक मी लढलो. ही पार्श्वभूमी मी यासाठी फक्त सांगतोय की या निवडणुका मी लढल्यानंतर आणि पराभूत झाल्यानंतर सुद्धा मी कुठल्याही प्रकारचा खंड न घेता सतत समाजामध्ये कार्यरत आहे. लोकांच्या सुखदुःखाच्या माध्यमातून असेल, लोकांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याच्या माध्यमातून असेल, कंपनी कामगारांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत असेल, या भागातील विविध समस्या ज्या प्रखरतेने लोकांना जाणवतात त्या समस्या सोडवण्यासाठी म्हणून मी विविधतेने विविध मार्गाने लोकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करीत आलेलो. त्यामुळे लोकांशी माझी कनेक्टिव्हिटी अतिशय जवळची आहे.
या व्यतिरिक्त तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुजी, म्हणजे अलग काही मोर्चा बांधणीचा विषय?
कुंदन साहेबांच्या डोक्यातून आलेली ही संकल्पना, रुपेशदादा म्हात्रे आणि थळे साहेबांनी आज दिलेले आशीर्वाद याच्या माध्यमातून मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं अभियान झालं नसेल, अशा प्रकारचं एक अतिशय उत्कृष्ट संपर्क अभियान आम्ही शिवसंपर्क अभियान या नावाने राबवलं गेलं. त्या ठिकाणी जाऊन तिथल्या शाखा प्रमुखाचा, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान आम्ही केला. गेल्या 4-6 महिन्यापासून मी सतत या प्रक्रियेमध्ये राबतोय किंवा पक्षासाठी काम करतोय आणि त्याच्यामुळे पक्ष संघटनेसोबतच इतर सामाजिक क्षेत्रामध्ये इतर पक्षाशी माझे संबंध किंवा सामाजिक संबंध याच्या माध्यमातून निवडणूक लढण्यासाठी मी इच्छुक आहे. त्या अनुषंगाने मी अनेक समाजातील घटकांशी भेटीगाठी चालू केलेल्या आहेत आणि कदाचित पत्रकार म्हणून सुद्धा तुम्ही या गोष्टी पाहिल्या असतील, फेसबुकला, व्हॉट्सअपला किंवा लोकांमध्ये फिरत असताना लोक चर्चा करत असतील. तुम्ही पत्रकार म्हणून या भागाचा जेव्हा आढावा घेत असाल, निश्चितच मला खात्री, मला विश्वास आहे की जनसामान्यांच्या तोंडावर किंवा त्यांच्या मनामध्ये मी या भिवंडी ग्रामीणचं नेतृत्व करावं अशा प्रकारची भावनेची एक लहर या भिवंडी ग्रामीणच्या मतदारसंघामध्ये आहे, हे मी निश्चितपणे सांगू शकतो.
भिवंडी ग्रामीणसाठी उमेदवारी मिळाली तर या मतदारसंघातील कोणते महत्वाचे मुद्दे तुम्हाला वाटतात आणि कोणते मुद्दे आहेत की जे तुमच्या अजेंड्यावर असतील?
खरं तर तुम्ही जो प्रश्न विचारला की कुठले मुद्दे असतील, आपण जर या मतदारसंघाचा विचार केला तर इथली परिस्थिती अतिशय भयावह आहे. मी भयावह हा शब्द वापरतो कारण या समाजाचे आतापर्यंत इथल्या राजकारण्यांनी फक्त निवडणुकीपुरता वापर केलेला आहे. निवडून गेल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या समस्या या भागातल्या सोडवल्या गेलेल्या नाहीत. त्याच्यामुळे या भागामध्ये शेकडोनी प्रश्न प्रलंबित आहेत. पण तरी सुद्धा मी काही ठळक मुद्दे तुमच्यापुढे या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगतो. मी आधी उल्लेख तुम्ही केल्याप्रमाणे सांगू इच्छितो. भिवंडी वाडा हा जो महत्वाचा रस्ता, या भिवंडी आणि वाडाला जोडणारा जो रस्ता आहे, आपण बघितलं असेल साधारणतः सुप्रीम कंपनीने या रस्त्याचं काम 11-12 साली वगैरे चालू केलं मला वाटतं. आणि <clears throat> हे काम जेव्हा चालू झाल्यानंतर या रस्त्यावर त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी, मला तर वाटतं हजारो कोटीचा निधी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शासनाकडनं आला. या रस्त्याची दुरुस्ती झाली, परंतु पाऊस पडला की 8 दिवसाच्या आत या रस्त्याची अवस्था पुन्हा जैसे ते होते. हे पत्रकार म्हणून आपण सुद्धा अनेक वेळा या वाचा फोडण्याच्या या तुमच्या माध्यमातून, या तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून या रस्त्यावर प्रयत्न केलेला आहे. हा प्रश्न अतिशय गंभीर या भागाचा होऊन राहिलेला आहे, कारण शेकडो लोक या रस्त्यावर आपला जीव गमावलेला आहे, अनेक घरं त्यामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. रस्त्याचं गांभीर्य आपण जर जवळून बघितलं तर शासनानं आणि इथल्या जो कोणी ठेकेदार आहे त्यांनी हे पाप, समाजाला बर्बाद करण्याचं पाप आपल्या माथ्यावर घेतलेलं आहे आणि हा एक अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न या भागाचा आहे. दुसरा जर आपण बघितलं की शिरसाड अंबाडी ते वाशिंदला जोडणारा जो रस्ता आहे, त्या रस्त्याची जर आपण परिस्थिती बघितली तर समोरून जर गाडी आली तर ती पास होऊ शकत नाही. साधी मोटरसायकल जरी समोरून आली तरी समोरून फोर व्हीलर असली तर तो रस्त्यावरून त्यांना पास देणं अतिशय धोकादायक असा हा रस्ता आहे. त्या रस्त्यावर सुद्धा शेकडोने अपघात आतापर्यंत झालेले आपण पाहिले असतात. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर चिंचोटी कामन रस्त्याची तीच परिस्थिती आहे. ह्या रस्त्यांवर साधा आवाज उठून, प्रखरतेने आवाज उठून कुठल्याही लोकप्रतिनिधीने बोलताना मला तरी दिसलेलं नाही. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं, चौधरपाड्याच्या इथे धुलखाडी नावाचा एक पूल आहे. त्या पुलावर आधीच्या खासदारांनी आणि आमदारांनी मला वाटतं 3 ते 4 वेळा श्रीफळ वाढवून त्या रस्त्याचं किंवा त्या पुलाचं भूमिपूजन केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचे त्या पुलाचं काम चालू झालेलं नाही. तुम्ही जर त्या भागामध्ये गेलात आणि तिकडच्या लोकांना विचारलं की ही परिस्थिती काय किंवा मी जे बोललो या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे किंवा नाही, तिकडचे लोकच तुम्हाला याबद्दल अधिक अधिक चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतील. पण मी तुम्हाला सांगतो, तो धुलखाडी नावाचा असलेला पूल जो आहे त्या पुलावर थोडासा जरी पाऊस पडला तरी तिकडे बोललेला कुठलाही लोकप्रतिनिधी मला अजूनपर्यंत दिसलेला नाही. दुसरा भातसा कालव्याचा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा, जो शेतीशी निगडीत आहे. मला माहिती आहे की भातसा कालवा जो आला मला वाटतं गोंदाळ्या गावाच्या आसपास आलेला आहे, पण त्याच्यानंतरचे हे जे गाव आहे, कुंदा असेल, तुमचा दिगाशी मधल्या गावांची खूप खूप त्याला जोडलेले गाव, 1-1 2-2 किलोमीटरला गाव आहे. या गावाची किंवा तिथल्या शेतकऱ्यांची ते बाधित झालेले आहेत, त्यांची जागा घेतलेली आहे, परंतु तिथपर्यंत पाण्याचा थेंब सुद्धा अजून आलेला नाही. त्या शेतकऱ्यांपर्यंत जर ते पाणी पोचलं तर ते सुद्धा उन्हाळी पीक चांगल्या प्रकारे घेऊन आपला उदरनिर्वाह करू शकतात. असे अनेक प्रश्न, गंभीर प्रश्न आहेत की जे या प्रश्नांवर लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारची भाष्य केलेलं नाही किंवा या प्रश्नांना वाचा फोडलेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे प्रश्न घेऊन, हे प्रश्न जे आहेत हे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. लोकांची मानसिकता या प्रश्नांविषयी मी अनेक ठिकाणी मतं जाणून घेतलेली आहेत आणि माझी खात्री आहे की हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांवर कुठेतरी वाचा फोडली गेली पाहिजे. उद्यामध्ये हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन मी निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करतो.
तर धन्यवाद गुरुजी, MARATHI PRAJA NEWS NETWORKशी बोलल्याबद्दल आणि आपल्याला पुढील वाटचालीस आमच्यातर्फे शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. Thank you.